करत असताना, वॉकिंग करत असताना बघू शकतो आपण केळीचं उत्पादन या परिसरामध्ये घेतल्या जात आहे आणि या भागातील जमीन आणि सिंचनाच्या ज्या पद्धती आहे, आपण अ, जी इस्रायल टेक्नॉलॉजी म्हणतो मित्रांनो, तर त्या पद्धतीचं आज बघू शकता. इथंही साईडला जे आपल्या दिग्रस भागातील जे शेतकरी आहेत मित्रांनो, तर ते संत्र्याचं पीक घेत आहे ते ठिबक सिंचनाच्या माध्यमातून, म्हणजे पाण्याची बचत हाही संदेश आपले दिग्रसकर रुई तलाव या भागातील मित्रांनो शेतकरी अ, देत आहेत. आणि या भागातील शेतकरी अ, नव्याने सेंद्रिय खताचा वापर ते करत आहेत, ही एक चांगली बाब आहे. कारण शेतीची जी आपल्या अ, शेतीचा जो पोत असतो तो तो टिकून राहण्यासाठी अ, आपण सगळे या भागातील जी शेती बघत आहोत ती निश्चितपणे छान आहे. असंच अत्याधुनिक प्रयोग आपल्या दिग्रस परिसरामध्ये व्हावे. आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये ॲपलसारखं पण पीक घेतलं जात आहे, तसंच शेतकऱ्यांनी अत्याधुनिक पद्धतीने पिकं या भागामध्ये अ, घेत असल्यामुळं आज आपला यवतमाळ जिल्हा मित्रांनो काही दिवसांनी याचा कायापालट होऊ शकतो. प्रगतिशील यवतमाळ जिल्हा आणि त्यातल्या त्यात दिग्रस, तर असे नवीन नवीन प्रयोग आपले शेतकरी करत आहेत, त्याबद्दल सर्व शेतकरी वर्गाचं अभिनंदन आणि सगळ्यांनी वॉकिंग रनिंग मित्रांनो करा. धन्यवाद.